संसदेत Online Gaming Bill दोन हजार पंचवीस मंजूर झाल्यानंतर ऑनलाइन गेमिंग क्षेत्रात मोठे बदल घडू लागले आहेत. लोकसभेनंतर राज्यसभेतही हे विधेयक पास झाले असून आता ते राष्ट्रपतींकडे स्वाक्षरीसाठी पाठवले जाणार आहे. या विधेयकामुळे रिअल मनी गेम्स म्हणजेच dream eleven, rummy, पोकर यांसारख्या ॲप्सवर थेट परिणाम होणार आहे. सरकारच्या मते अशा गेम्समुळे लोकांचं आर्थिक नुकसान होतं आणि काहींनी आत्महत्याही केल्या आहेत. ड्रीम इलेव्हनचा निर्णय. विधेयक मंजूर होताच ड्रीम इलेव्हनने पे टू प्ले ऑप्शन बंद केला आहे. कंपनीने आपल्या वापरकर्त्यांना ॲपमध्ये असलेले पैसे काढून घेण्याचं आवाहन केलं आहे. ड्रीम इलेव्हनचं म्हणणं आहे की सर्व पैसे सुरक्षित आहेत आणि ते युजर्सना परत मिळतील. Dream eleven गेल्या काही वर्षात भारतीय क्रिकेटशी जोडलेलं आहे. दोन हजार तेवीसमध्ये कंपनीने बी सी सी आयसोबत तब्बल तीनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचा करार केला आणि टीम इंडियाच्या जर्सीवर आपलं नाव मिळवलं. हा करार दोन हजार सव्वीसपर्यंत आहे, पण नवीन कायद्यामुळे यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. Dream eleven व्यतिरिक्त मायसर्कल इलेव्हन सारख्या कंपन्याही अडचणीत येऊ शकतात. I P एलमध्ये या कंपन्यांचे शेकडो कोटींचे करार आहेत. कायद्यामुळे हे करार टिकतील की मोडतील याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. या कायद्यामुळे ऑनलाइन गेमिंग उद्योगाला मोठा धक्का बसणार आहे. येत्या काही दिवसात आणखी मोठे निर्णय जाहीर होण्याची शक्यता आहे.